काय करतोयस? कशाला भांडी काढलीस? ठेवून दे, ठेवून दे आता सगळी भांडी ठेवून दे, ठेवून दे, काढू नकोस तशी. काय करायचंय तुला? तू कोणत्या वाटीमध्ये जेवतो? आ? बघ किती आवाज करतायत भांडे. नको नको काढूस, ठेवून दे. सार्थक, अशी आगाऊ कामं नको ना करत जाऊस. ठेवून दे. एक एक वाटी, छोटी वाटी त्या मोठी वाटीमध्ये ठेव. नो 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 काय नो नो नो? तू कशामध्ये जेवतोस रे? तू कोणत्या वाटीमध्ये जेवतोस? त्या वाटीमध्ये जेवतो तू? दे ठेवून, ठेवून दे ना बाळा. काय सुद्धा नाही त्या वाटीमध्ये, आणि काय खाण्याचं नाटक करतोयस? भांडी घ्या भांडी असं बोलायचंय का तुला? भांडी घ्या भांडी. किती प्लेट आहेत सांग बरं, तुला येते का मोजता येते का सांग बरं? हे किती वाट्या आणि किती प्लेट आहेत?
अरे छोट्या वस्तू त्याच्यामध्ये ठेव ना. बघ, तुला बोलले होते ना मी. सार्थक, हाय करतो, बाय कर, बाय बाय कर ना. नाही करणार? राहू दे, राहू दे, ते नको काढूस आता.